श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, वास्तुशास्त्रात असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर संपत्तीचा वर्षाव होणार असतो, म्हणजेच तो श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही खास संकेत देतो. श्रीमंत होण्याआधीच हे एकवीस शुभ संकेत दिसू लागतात. याकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठे आणि आनंददायी बदल येणार आहेत आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मी कृपा करते त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरात विविध उपाय करत असतात. ज्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा असते त्या घरामध्ये काही शुभ संकेत दिसतात अशी मान्यता आहे. ही लक्षणे व्यक्ती श्रीमंत होण्यापूर्वी दिसू शकतात, पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर एक, ज्योतिषशास्त्रानुसार जर पुरुषाच्या उजव्या हाताला आणि महिलांच्या डाव्या हाताला खाज येते तर ते शुभ आणि शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ पैशाशी संबंधित समस्या जीवनातून दूर होणार आहेत आणि आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. दोन, शंखाचा आवाज ऐकणे. सकाळी उठल्याबरोबर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते जीवनातील चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते. हे चिन्हे सूचित करतात की तुमचा वाईट काळ चांगल्या वेळेत बदलणार आहे. तसेच तुम्ही जीवनात काही मोठे यश मिळवू शकता.
तीन. जर तुम्हाला अचानक तुमच्या घरात काळ्या मुंग्या एका रांगेत फिरताना दिसल्या आणि त्या अन्नपदार्थावर हल्ला करू लागल्या तर समजा तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा प्रवेश झाला आहे. हे देखील घरात धन येण्याचे लक्षण असू शकते. चार. जर सकाळी तुमच्या दारात एखादी गाय आली आणि फुंकर घालत असेल तर ती देवाकडून आलेली वरदान समजावी आणि गायीला रोटी किंवा भाजीपाला खाऊ घालून तिचा निरोप घ्यावा. याचा अर्थ असा लक्ष्मी देवी स्वतः येऊन तुमच्या दारावर ठोठावते. पाच. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल आणि जर ते घनदाट आणि हिरवेगार झाले तर असे मानले जा पाहिजे की तुमच्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी देखील लवकरच येईल. सहा. तज्ज्ञांच्या मते झाडू आणि लक्ष्मी मातीचा खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला सकाळी कोणी फारशी झाडताना दिसले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहेत. सकाळी घरातून कामासाठी जाताना पाच दिवस रोज कोणीतरी झाडू मारताना दिसले तर समजा आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहे. तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा असेल. सात. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर देखील धनाच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुमच्याकडेही पैसे असतील. त्याचबरोबर कपडे घालताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. आठ. जर तुमच्या घराच्या मुख्य गेटच्या बाहेर एखादे झाड उगवले असेल तर ते सूचित करते की तुम्ही लवकरच श्रीमंत व्हाल. हे तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा की तुमच्या घरात लवकरच पैसा येणार आहे. नऊ. मांजर बाळांना जन्म देणे हे देखील शुभ चिन्ह आहे. जर तुमच्या घरात मांजरीने बाळांना जन्म दिला तर ते चांगले लक्षण आहे. त्याचबरोबर छतावर कोणतीही मौल्यवान वस्तू पडली तर ती देखील चांगली मानली जाते. शास्त्रानुसार एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर एखादी मौल्यवान वस्तू टाकली तर ते श्रीमंत होण्याचे लक्षण आहे. दहा. घरामध्ये एका ठिकाणी अचानक तीन सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये सरडा दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. अकरा. सकाळी लवकर ऊस पाहणे देखील खूप शुभ मानले जाते. सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचे दिवस बदलणार असल्याचे स्पष्ट लक्षण आहे. बारा. जर तुम्ही खूप दिवसांपासून लक्ष्मीचे वाहन घुबड तुमच्या घराबाहेर पाहत असाल तर समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी तिथे नक्कीच जाते आणि तुम्हाला लवकरच अपार संपत्ती मिळेल. तेरा. स्वप्नात पिवळे किंवा लाल फुले पाहणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे धनप्राप्तीचे आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे हे लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. चौदा. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर कुठे जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा तोंडात शाकाहारी पदार्थ खात असेल तर ते सूचित करते की तुम्हाला कुठून तरी पैसा मिळणार आहे. जेव्हा तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी उठता. तुमची दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात.
शास्त्रात असेही म्हटले आहे की जर तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठलात तर तुमच्या जीवनातून दुःखाचे ढग नाहीसे होतात आणि महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर, कुटुंबावर पडू लागते. सोळा. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात पोपट दिसला तर तुम्ही ते एक चांगले चिन्ह मानले पाहिजे. स्वप्नात पोपट दिसणे म्हणजे तुमची आर्थिक समस्या लवकरच दूर होणार आहे आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर आशीर्वाद देणार आहे. तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळतील. सतरा. जर तुम्हाला कोणत्याही दिवशी स्वप्नात झाडू, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा, तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. अठरा. सकाळी उठल्याबरोबर शंखांचा आवाज ऐकणे शुभ मानले जाते. सकाळी उठल्यावर जर तुम्हाला शंखांचा आवाज येत असेल तर समजा शुभमुहूर्त येणार आहे. घराबाहेर पडताना कुत्रा तोंडात भाकरी किंवा शाकाहारी वस्तू घेऊन जाताना दिसला असेल तर आर्थिक लाभाचे लक्षण असू शकते. एकोणावीस. एखाद्या शुभ कार्यासाठी जाताना किन्नर दिसणे देखील शुभ मानले जाते. अशा स्थितीत तुम्हालाही एखादे किन्नर दिसले तर त्यांना काही पैसे द्या आणि जर यांनी तुम्हाला काही पैसे परत केले तर ते सुरक्षित ठेवा. यामुळे संपत्ती वाढते. वीस. छतावर कोकिळीचा आवाज येणे देखील शुभचिन्ह आहे. असे झाल्यास तुमच्या संपत्तीत वाढ होऊ शकते. एकवीस. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला पूजेचा नारळ दिसला तर याचा अर्थ तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. जनहित लक्षात घेऊन ही सर्व माहिती देण्यात येत आहे. तुमच्या श्रद्धा आणि तुमच्या विश्वासावर ज्योतिष आणि धर्मातील उपाय आणि सल्ला वापरून पहा. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचे कोणतेही दावे करत नाही. भक्तांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय माता दी जय माता लक्ष्मी लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.